एवढी जनता जर आक्रोश रस्त्यावरती येते आणि ते जर भावनाच जाणून घेणार नसले आक्रोश जाणून घेणार मग सरकारच कसलं आहे मग तर ते गुंडगिरी आणि मोठमोठ्या साखळ्या चालवायच्या वसुली करायची का काय निवडणुकीतले खर्च झाला आहे तिची कालच एका सरपंचाला हो ते झालं आहे परभणीचं मॅटर झालं आहे राजगुरूला झालं आहे कल्याणमध्ये झालं आहे आंबडमध्ये त्या घाडगे मुलींचं झालं आहे मग तर ही चेन उभा का काय सरकार आरोपीना डामण्याऐवजी पैसे वसूल करायला काय निवडणुकीत खर्च झालेले लोकांचे लेकराचे मुर्दे पाडू या या घटनेच्या नंतर सरकार मधून हे बी मॅटर कोणाच्या बापला दबत नसतं ते बी नाही दोन्ही बी नाही ते एवढं सोपं आहे एवढं सोपं नाही त्या भानगडीत पडू नये अशा आहे मुख्यमंत्र्यांकडून अपेक्षापणे की ताबडतोब धरतील मागचे बी कोण कौन कोण येतं मोठाले लहानाले मंत्री आमदार फामदार कोणी असले ते स्वतः घेतील यापेक्षा